गुड मॉर्निंग, कसे आहात सर्वजण? तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर या चहा प्यायला या. काय म्हणते थंडी वगैरे तुमच्याकडे? खूप थंडी पडली आहे ना? नाशिकची पण थंडी म्हणजे कमी व्हायचं नावच घेत नाही आहे. खूप म्हणजे खूप थंडी पडली आहे आणि सकाळी दहा अकरा वाजेपर्यंत धुकं पड पडतंय अक्षरशः. आणि आज तर सकाळी खूपच थंडी होती. सकाळी ना वेदांतला उठवायची अशी इच्छाच होत नव्हती. बोलायच्या नादात माझा चहा पण राहतोय ठेवायचा. एक मिनिट मी चहा ठेवून घेते. अकरा बारा वाजून गेले तरी पण चहा पिण्याची इच्छा काही कमी होत नाही. माझा सकाळपासून दोन ते तीन टाइम माझं चहा झालाय बनवून. सकाळी आहोंसोबत एकदा चहा घेतला, त्यानंतर वॉक करून आले तेव्हा एकदा चहा घेतला. वॉक करायचा काही फायदा होत नाहीये, चहाच इतका चालू आहे ना की बस. आणि आता पुन्हा म्हटलं चला माझ्या व्ह्युअर्ससोबत गप्पा करता करता आपण चहा घेऊया. तर हां, तर आजचा विषय काय आहे थंबनेलवरून तुम्हाला समजलं असणार आहे, थोडा सरप्रायझिंग आहे. ॲक्च्युली माझ्यासाठी पण तो surprise होता. इतका काही खूप हे नाही आहे पण तरी पण सांगते. मिस्टरांनी ना एक गिफ्ट आणलं माझ्यासाठी, म्हणजे एक surprise आहे, गिफ्ट नाही म्हणता येणार, एक surprise आणलं. मी त्यांना आणायला एक लावलं होतं, त्यांनी त्याच्यासोबत अजून एक घेऊन आले. तर ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगतेच. आणि ते असे सरप्राईजमध्ये surprise आहे. आणि दुसरं म्हणजे ना, त्या दिवशी सहज अशी बसली होती तर वेदांचा मला जुना व्हिडिओ म्हणजे भेटला, जुना व्हिडिओ मिळाला. तर म्हटलं चला तो पण तुमच्याशी शेअर करूया. त्या व्हिडिओ बाबतीत तुमचं मत काय आहे ते मला सांगा. म्हणजे मी अशीच बसली होती तर तो बोलत होता, तर माझा कॅमेरा मी पटकन ऑन केला आणि तो व्हिडिओ मी शूट करून ठेवलेला. ॲक्च्युली तो व्हिडिओ मी इन्स्टाला पण टाकलेला, पण त्याच्यावर भयानक कमेंट्स आले आणि त्या व्हिडिओला ना वन मिलियन म्हणजे व्ह्यू गेलेत नाही का, असा तो व्हिडिओ आहे. तर त्याच्यावर मला तुमच्या भरभरूनच कमेंट्स आहे की काय वाटतं तुम्हाला ना, लहान मुलं कधी काय कसं काय बोलून जातील ना याचा आपण विचारसुद्धा करू शकत नाही. आपण म्हणतो ना लहान मुलं देवाघरची फुलं, निरागस असतात, कधी खोटं बोलत नाही, जे मनात असेल ते त्यांच्या होटावर असतं. त्या टाईपमध्येच माझा मुलगा असा लहान होता ना तेव्हा बोलून गेला. ॲक्च्युली वर्ष वर्ष नाही म्हणताय ना, दो दोन दोन तीन वर्षापूर्वीचा व्हिडिओ असेल तो साधारण. तो मला असं वाटतं पाच सहा सहा सात सहा वर्षाचा असेल तो, म्हणजे सात सातपर्यंत धरून घ्या, सात एक वर्षाचा असेल तो. तर मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि पुढे बघा की surprise बघा, मुलगा काय बोलला ते पण बघा. आणि या चहा प्यायला. बोलायच्या ना आता चहा प्रचंड गोड झालाय, मला गोड चहा बिलकुल आवडत नाही, पण घेतला आता, थंडी तेवढी जायत होईल ना म्हणून. तर चला माझ्यासोबत मी तुम्हाला surprise दाखवते काय ते. गॅलरीत येते surprise.
surprise हे होतं की माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी ही गुलाबाची जी कुंडी दिसते तुम्हाला आता ही, तर ती आणली होती. अं, हे surprise होतं. माहिती आहे मला खूप असं इंटरेस्टिंग surprise नाही आहे, पण ते surprise माझ्यासाठी का होतं, कारण मी त्यांना सांगितलं होतं की मला फक्त तुळशीची, म्हणजे जी तुळशीची दिसते ना तुळस, तर याचं म्हणजे, अं, याची कुंडी हवी आहे, तुळशीची कुंडी तुम्ही घेऊन या बा, असं मी त्यांना सांगितलेलं फोन करून. कारण मला इथे येऊन हार्डली आता एक दोन महिने झाले, तर त्याच्यामुळे म्हणजे, अं, तुळसच नव्हती, मला तुळस लावायची होती ॲक्च्युली. तर मग त्यांना मी तुळशीची कुंडी सांगितली होती, तर सोबत ते मला, अं, गुलाबाची पण कुंडी घेऊन आलेले. तर अं, माझ्यासाठी ते थोडं सरप्रायझिंगच होतं. म्हणजे आल्यावर त्यांनी असं प्रिटेंड केलं ना की हे घे माझ्याकडून तुझ्यासाठी गिफ्ट. म्हटलं काय गिफ्ट आहे ना, तर म्हणे गुलाबाचं रोप आणलेलं आहे. आणि गुलाब म्हणजे तुम्हाला तर माहिती प्रेमाचं प्रतीक नाही का. इतके काही माझे मिस्टर रोमॅन्टिक वगैरे नाहीये, पण तरी पण आणलं त्यांनी आणि मला पण आनंद झाला. आणि सरप्राईजमध्ये surprise म्हणजे असं आहे की ही जी गुलाबाची कुंडी, म्हणजे गुलाबाचं जे त्यांनी रोप आणलंय ना, तर ते त्याला गुलाब कोणत्या कलरचं येणार आहे, कोणत्या प्रकारे गुलाबाचं, हे त्यांनी मला सांगितलेलं नाहीये. ते बोलले की याला जेव्हा गुलाब येईल तू याचं छानसं म्हणजे त्याला, अं, काय म्हणतात त्याची छानशी काळजी वगैरे घे, त्याला एक असं छानसं फूल उमलू दे, गुलाब येऊ दे आणि मग तुला समजेल की, अं, कोणतं गुलाब आहे वगैरे नाही का. म्हणजे तेच एक surprise होतं माझ्यासाठी, छान वाटलं. हा छोटासा मोमेंट होता, तो मला तुमच्यासोबत शेअर करावा असं वाटला, म्हणून म्हटलं चला सांगू यांना की मिस्टरनी काय surprise आणलं. I know, मला माहिती आहे की इतकं काही इंटरेस्टिंग वगैरे नाहीये, पण, अं, वाटलं कुठेतरी ना छान वाटलं मला, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. सो चला बस झाले, आता माझी खूप बडबड झालेली आहे. आणि हां, तर आता हा गुलाबाला कुठलं म्हणजे आता मी याची काळजी तर व्यवस्थित घेणार आहे, कारण आफ्टर ऑल म्हणजे किती झालं तरी मिस्टरने एवढं प्रेमाने दिलंय नाही का, तर आता याची काळजी तुम्ही व्यवस्थित घेणार आहे. आणि, अं, बघूया त्याला आता, अं, कुठलं गुलाब येतं ते, ते पण सरप्राईजच राहणार आहे. तर मग जेव्हा आपण याला पहिलं गुलाब येणार ना, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार, आणि कुठला कलर आहे गुलाबाचा, कोणता प्रकार आहे ते तेव्हाच समजणार आता आपल्याला, तसं तर मला काही समजत नाहीये. सो चला व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर, अं, मला सांगा नक्की कमेंट्समध्ये की तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही, आणि माझ्या मुलाचं म्हणणं पण सांगा की तुम्हाला ते पटलं की नाही पटलं, काय वाटलं तुम्हाला त्याचं म्हणणं ऐकून. अं, तर चला व्हिडिओमध्ये आजच्या पुरतं आज इथेच थांबूया. आजचा काही विशेष एवढा व्हिडिओ नव्हता, पण तरी पण आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय, काळजी घेत राहा, खूप थंडी आहे.
तू मला पोटातून बाहेर काढलंय ना का पप्पांनी?
मी काढलेलं आहे.
तू काढलंय ना, म्हणून माझ्या नावाच्या पहिले तुझं नाव आहे.
हा हा का?